आजचं आपलं टॉपिक काय आहे, कोण सांगेल? जीवन सांग, काय टॉपिक आहे आज?
जातक कथा.
ओके, तर ही जातक कथा सांगण्यासाठी आज आपल्याकडे स्पेशल गेस्ट आलेले आहेत. ओके, तर सर्वांनी हात जोडून जय नमो जय भीम म्हणून सरांचं स्वागत करायचं आहे. आपल्याकडे साळुंके सर आलेले आहेत.
जय भीम नमो बुद्धाय.
जय भीम नमो.
जय बुद्धाय.
जय भीम, नमो बुद्धाय.
सगळ्यांना नमो बुद्धाय, जय भीम. मी DHARMPAL SALUNKE. आज आपण ह्या खूप छान अशा प्लॅटफॉर्ममध्ये भेटत आहोत, जिथे शिल्पा मॅडम यांनी खूप चांगला पुढाकार घेऊन आपण सगळे या ठिकाणी एक बालसंस्कार वर्ग म्हणा किंवा बुद्धांचा धम्म म्हणा किंवा इतर काही महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी शिकतोय. ठीक आहे. मग आतापर्यंत काय काय शिकलात कोणी मला सांगेल कोणी की आज आतापर्यंत तुम्ही ह्या लेक्चरमध्ये, ह्या क्लासमध्ये काय काय शिकलात?
आम्ही आनापानाचे वेगवेगळे प्रकार शिकलो आणि अ, टीचरने आम्हाला खूप सगळ्या ॲक्टिव्हिटीज पण सांगितल्या जे घरात आम्हाला करायचे आहेत.
हम्म.
सर, आम्ही प्राणायाम शिकलो ना, जसे की नाडी शोधन प्राणायाम शिकलो आम्ही आणि आम्ही आ- आपला ब्रीदिंग कसं असायला पाहिजे ते शिकलो.
हां, राईट राईट. ठीक आहे, खूप छान. मग आता हा क्लास सुरू होण्याच्या आधी तुम्ही आता कुठली तरी पालीमध्ये गाथा म्हटली, PUJA VANDANA म्हटली, तर आपण काय काय घेतलं आता पूजा वंदनेमध्ये? तिसरण, पंचशील, बरोबर? हेच होतं ना?
त्रिचरण आणि
राईट? सगळ्यांनी उत्तर द्या. राईट, बरोबर. इतरांचा कॅमेरा का बंद आहे? मला फक्त चार लोकांचा कॅमेरा दिसतोय. व्हेरी गुड, चल ठीक आहे. आज आपण आता आपण PUJA VANDANA बघितली, कुठल्या भाषेमध्ये होती? नमो तस्स वगैरे आपण बोलतो ते कुठल्या भाषेमध्ये होतं सांगा कोणीतरी?
पाली पाली
पाली, बरोबर, पाली
पाल.
भाषेमध्ये.
भाषेमध्ये. मग आपण जितकी पण PUJA VANDANA बोलतो किंवा बुद्धांनी जे पण धम्म सांगितला, सूत्र सांगितले, सुत्त सांगितले, हे कुठल्या भाषेमध्ये आहेत? पाली, बरोबर. आणि मग जो धम्म शिकवला आणि मग त्याला एक ऑर्गनाइज पद्धतीने एक नाव देण्यात आलं, त्याला काय म्हणतो आपण? तिपिटक. ठीक आहे, तिपिटक. मग तिपिटकमध्ये खूप सारे सुत्त आहेत, छान छान गोष्टी पण आहेत, जातक आहे, धम्मपद आहे. अशापैकी एक छोटंसं एक स्टोरी आपण आज घेतोय, त्याला म्हणू आपण सुक जातक. जातक आहे तर आपण तुम्ही बघताय काहीतरी लिहिलंय सुक जातक. जातक म्हणजे काय की बोधिसत्व जेव्हा बुद्ध बनेल तर मधला जो काही काळ असतो किंवा परत परत आपल्या पारमी पूर्ण करण्यासाठी बोधिसत्व जन्म घेतात, त्याला जातक म्हणतात, बरोबर. विदेशाला कदाचित आयडिया असेल, अजून काही लोकांना माहिती असेल. सुक, सुक म्हणजे कोण? पोपट, पॅरेट. मग एक छानशी गोष्ट या ठिकाणी मी आता हे इथेच बघा, तुम्हाला दिसतंय साईडला जे काही लिहिलंय, या वसो मत्त वगैरे वगैरे, हे पूर्ण पालीमध्ये, बरोबर. जितका आपण धम्म बुद्धांनी सांगितलंय समजा, हा पाली भाषेत आहे. पण आता आपण थोडक्यामध्ये एक स्टोरी बघूया इथे. कसं की एक भिक्षू असतो बुद्धांच्या वेळेस, तो खूप खाऊन खाऊन पोट भरून भरून खातो, भरपूर खातो आणि त्याला ते पचत नाही आणि एके रात्री तो बिचारा मरतो. मग भिक्षू लोकांपर्यंत ही स्टोरी पसरते, मग बुद्धांपर्यंत ही स्टोरी जाते आणि कळतं की बाबा हा भिक्षू तर पो इतकं भरून भरून, एवढं भरून भरून या भिक्षूचा आता मरण झालेलं आहे, हा मेलेला आहे, म्हणजे जास्तच खात होता, त्याला पचलंच नाही. मग बुद्ध म्हटले अरे बाबा आता नाही, हा तर आधीसुद्धा असं करत होता. मग कसं? मग हे सांगत असताना बुद्ध एक स्टोरी सांगतात. कसं की वाराणसीमध्ये जेव्हा एखादा राजा राज्य करत होता तेव्हा डोंगराळ प्रदेशामध्ये किंवा हिमालयामध्ये काही पोपटं राहत होते आणि त्या पोपटांचा एक मेन राजा होता, त्याला आपण बोधिसत्व म्हणतो. मग बोधिसत्व कालांतराने म्हातारा झाला, ठीक आहे. मग बोधिसत्वाचा जो मुलगा होता, त्याचा मुलगा जो तो पोपट, तो पोपट काय करायचा, त्यांना दिवसभर काहीतरी फळं असतील, इतर पदार्थ असतील ते आणून आणून त्यांना द्यायचा. दोघे बोधी त्या पोपटाचे आई वडील म्हणजे बोधिसत्व आणि त्याची बायको, समजा हे पोपट आता म्हातारे झालेत, पण आता हा दुसरा पोपट त्यांचा मुलगा त्यांना फळं वगैरे आणून आणून देत असे, ठीक आहे. अशा प्रकारे आपल्या आई वडिलांचा सांभाळ करत होता, बरोबर. आई वडील जेव्हा म्हातारे होतील किंवा त्यांना काहीतरी त्रास होईल, राईट, मग आपण त्यांना त्यांची सेवा केली पाहिजे, बरोबर. त्या कोणीतरी हो का, राईट. मग आता होतं काय, एक दिवस हा जो जेव्हा पोपट उडत असतो त्याला दूर कुठेतरी असं दिसतं की एखाद्या आयलँडमध्ये, बरोबर, म्हणजे इथे ही कंट्री आहे, नंतर छोटासा समुद्र आहे, ओशन आहे, ठीक आहे, आणि समोरच एक छोटंसं आयलँड आहे आणि तिथे खूप सारे त्याला आंब्याची झाडं दिसत आहेत.
हो.
आंबा कोणाकोणाला आवडतो? कोणाकोणाला आंबा आवडतो? मला सुद्धा आवडतो आंबा, राईट, सगळ्यांना आवडत असेल, एक्झॅक्टली.
मला.
तसं ह्या पोपटाला पण आंबा खूप आवडतोय. तो दुरून बघतो, त्याला दिसतं की अरे खूप सारे आंब्यांची झाडं आहेत. मग तो काय करतो, ह्या टोकापासून त्या समुद्रावरून उडून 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 त्या आयलँडवरती जातो, त्या बेटावरती उतरतो, खूप सारा आंबा खातो आणि एक आंबा आपल्या असं त्या चोचीमध्ये घेऊन परत येतो आणि आपल्या आईवडिलांना खाऊ घालतो. जसं ते आईवडील त्याचे आंबा खाऊ लागतात, तो बोधिसत्वाला कळतं, अरे हा आंबा तर त्या आयलँडवरचा आहे, त्या बेटावरचा आहे, तिथे जाणं खूप कठीण आहे, कारण की समुद्रावरती खूप जोरात हवा येत असते, खूप मोठा कधी कधी वादळसुद्धा असतो आणि खूप मोठा डिस्टन्स आहे. इतकं उडून जाणं, तिथे जाणं आणि तिकडनं आंबा घेऊन येणं हे खूप डिफिकल्ट टास्क आहे, बरोबर. जर हा पोपट, हा पॅरट जर आंबा आणेल तर कसा आणेल, बरोबर, हातामध्ये पायामध्ये पकडू नाही शकत, बरोबर, तर त्याला त्याच्या चोचीमध्ये पकडावं लागेल, इतका हेवी मँगो, राईट. मग त्याचे वडील म्हणजे बोधिसत्व त्याला सांगतात की बाबा तिथे जाऊ नको, ते खूप डिफिकल्ट आहे, खूप लांब आहे, तिथे गेलेला व्यक्ती परत आलेला नाहीये, ठीक आहे, तिथे गेलेला व्यक्ती परत आलेला नाही असं त्याला बजावून सांगतात, इन्स्ट्रक्शन देतात, नको जाऊ तिथे.
पण होतं काय, आता याला तो आंबा आवडलेला आहे, त्या आंब्याची चव आवडलेली आहे आणि हा काय करतो, हा परत परत जातो, परत परत आंबा आणतो. रोज असं झालंय, रोज जातोय, रोज येतोय, रोज जातोय, रोज येतोय. आणि बोधिसत्व म्हणजे त्याचे वडील, त्याचे पप्पा परत परत सांगतायत आणि ह्या काही पोपट ऐकत नाहीये. मग होतं काय, एका दिवशी एका दिवशी हा पोपट थोडासा वादळ आलेला असतो, खूप सारी हवा आलेली असते. मग हा पोपट उडत उडत तोपर्यंत जाता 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 खूप थकलेला होतो, खूप थकतो. तिथे जातो, थकलाय म्हणून खूप सारा आंबा खाऊन घेतो, खूप सारी एनर्जी पाहिजे म्हणून, बरोबर. आणि मग जेव्हा आपण खूप सारं खातो पोट भरून, तेव्हा कोणाकोणाला झोप लागते का दुपारच्या वेळेस किंवा असं सुट्टीच्या दिवशी खूप सारं खाल्लं असेल तर बाबा झोप लागते, असं होतं कोणाला? खूप हेवी खाल्लंय, छान छान खाल्लंय, बरोबर. तसं आता याच्यासोबत होत आहे. कसं, आता याने खूप सारे खाल्लं आणि एक मोठा असा आंबा घेतला की मी माझ्या आईवडिलांसाठी घेईल. हा खूप थकलेला आहे, याने आता एवढं खाल्लेलं आहे, आता इतका मोठा आंबा घेऊन आता हा परत तिकडे त्याच्या घरी जायला निघतोय. मध्ये मोठा समुद्र आहे, खूप मोठा हवा येते, खूप मोठी वारा येतोय आणि होतं काय, त्या वाऱ्यामध्ये त्याला झोप पण लागते. खूप थकला आणि एवढं खाल्लंय, त्याला आता गुंगी यायला लागली आहे, तो थकलाय, त्याला आता झोप पण यायला लागली. आणि त्याच तसंच त्या झोपेमध्ये तो त्याचा तोल जातो आणि त्याच्या चोचीमधनं जो आंबा त्याने पकडला असतो तो आंबा खाली पडतो. जसा तो आंबा खाली पडतो तसा त्याचा बॅलन्स आउट होतो, तो इम्बॅलन्स होतो आणि तो सुद्धा त्या पाण्यामध्ये जोरात पडतो. आणि जसा तो त्या समुद्रामध्ये जोरात पडतो, एक मोठा मासा येतो आणि त्या पोपटाला खाऊन घेतो. मग संध्याकाळ झाली, रात्र झाली, इथे त्याचे आई वडील पोपट समजा ते वाट बघताय, अरे अजून मुलगा आला का नाहीये. पूर्ण रात्र झाली, पूर्ण सकाळ झाली. मग जो बोधिसत्व असतो त्याचे जो फादर हे असतो, पॅरेट असतो, त्याला वाटतं की हो, की माझा मुलगा, माझा पोपट आहे तो पाण्यामध्ये पडला असेल आणि त्याचा जीव गेला असेल. ठीक आहे. तर ही जी स्टोरी आता तुम्ही बघितली, काय झालं, त्याला म्हटलं तू तिथे जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको, तरीसुद्धा हा पोपट, हा पॅरेट तिथे परत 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 जात होता. आणि शेवटी झालं काय, काय झालं शेवटी, कोणीतरी सांगा, आन्सर करा. स्वर्णिका, अधिराज, बोला, काय झालं मग शेवटी?
तर त्यांनी न ऐकल्यामुळे न ऐकल्यामुळे त्याचा जीव गेला.
एक्झॅक्टली, नाही ऐकलं, बरोबर.
निधन.
आई वडिलांनी सांगितलं की नको जाऊ तिथे, ते डिफिकल्ट आहे, ते खूप डेंजरस आहे. पण तरीसुद्धा याला त्याचा लोभ होता किंवा त्याची क्रेविंग होती, मला हे पाहिजे, हे पाहिजे, असं पाहिजे, तसं पाहिजे, हेच पाहिजे, असं क्रेविंग करत होता. आणि आईवडिलांनी सांगितलं की नको, हे डेंजरस आहे, हे तुझ्यासाठी चांगलं नाही आहे, तरीसुद्धा तो परत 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 तसं तसं करत होता. आणि झालं काय मग, एका दिवशी त्याने ऐकलं नाही आणि एका दिवशी तोल जाऊन किंवा इम्बॅलन्स होईल, काहीतरी काहीतरी डिफरंट रिझन असतील आणि तो त्या पाण्यामध्ये पडतोय आणि तो त्याचा तिथे जीव जातोय. सिम्पल गोष्ट आहे की इथे दोन इथे दोन तीन गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. सगळ्यात पहिले तर असं की जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं खाल्लं पाहिजे आणि हेल्दी खाल्लं पाहिजे, सगळ्यात पहिले एक. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्याच्यापेक्षा जास्त इतकं महत्त्वाचं आहे की बुद्धांनी की ज्या आपल्या आईवडिलांनी आपल्याला सांगितलं ते इन्स्ट्रक्शन आपण फॉलो केले पाहिजेत, बरोबर. त्यांचा काहीतरी एक्सपिरियन्स आहे, त्यांचा काहीतरी नॉलेज आहे, अनुभव आहे, म्हणून ते म्हणतात हे कर किंवा हे करू नको. आणि जर जसं आपण या स्टोरीमध्ये बघितलं की जर आपण तसं काही केलं नाही मित्रांनो तर काय होऊ शकतं, बरोबर, तुमचा लॉस होऊ शकतो. इथं त्याचा पोपट पाण्यामध्ये पडून मरून गेला. पण असं आपल्या प्रॅक्टिकल लाईफमध्ये जर पॅरेंट्स काही सांगतायत, अरे असं करू नको, हे चांगलं नाही आहे, हे वाईट आहे, हे डेंजरस आहे, आणि आपण जर ते परत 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 करू लागलो तर नक्कीच भरपूर मोठा लॉस होऊ शकतो. कोण ड्रॉ करतं इकडे? कोण आहे? संघरत्न. ठीक आहे. आता मग होतं काय, आता आता याला कसं खोडायचं मला नाही माहिती, कसं करायचं याला आता. ठीक आहे. मग आता पंचशील आपण बघितलं, बरोबर, राईट. पंचशील बघितलं. पंचशीलामध्ये म्हणतात हे करू नका, पाणातिपाता वेरमणी, मी प्राणीहिंसा करणार नाही. मग आपल्याला काय करायची आहे? मेत्ता करायची आहे, फ्रेंडशिप करायची आहे, बरोबर. आता चालता बोलता रस्त्यावरती काही मांजर असेल, कुत्रा असेल, तो कोणी कोणी आगाऊ मुलगा असेल तो त्याला दगड मारून फेकेल, पण नाही, मग इथं प्राणीहिंसा झाली, बरोबर. पण याच्या ऑपोजिट काय करायचं आपल्याला? फ्रेंडशिप करायची आहे, मैत्री करायची आहे, मेत्ता करायची आहे, बरोबर. मग आहे दुसरं शील, तुम्ही म्हणतात अदिन्नदाना वेरमणी. अदिन्नदाना म्हणजे काय, कोणी सांगेल? कोणीतरी सांगा.
म्हणजे आपल्याला दान आहे.
चो नाही नाही अदिन्नदाना म्हणजे चोरी करायची नाही आहे, बरोबर.
दान करता.
आपण कोणाच्या फ्रेंडच्या घरी गेलो किंवा कोणा दुसऱ्याकडे गेलो, काही दिसलं तर लगेच पॉकेटमध्ये नाही टाकायचं. ते तर ते तर खूप विचित्र मुलं करतात, बरोबर. असे मुलं आपण नाही आहेत. मग आपण अजून काय केलं पाहिजे? दान केलं पाहिजे. काय मग दान? आता शेअरिंग करायचं आहे मित्रांसोबत, पॅरेंट्ससोबत म्हणा, आपल्या सिबलिंगसोबत शेअरिंग करायचं आहे. ते तुम्ही खात असाल किंवा एखादी वस्तू असेल, गोष्ट असेल, शेअर करायला शिकायचं आहे. आणि मग पुढे मोठे झाल्यावरती मग दान करायला शिकायचं आहे. कोणाला आपण काही बिस्किट देऊ, पाणी देऊ, वेगळे वेगळे चॉकलेट्स देऊ, असं आपण दान करायला शिकू, बरोबर. त्याचप्रकारे खूप चांगल्या प्रकारे कॅरेक्टर बिल्ड करायचं आहे, ठीक आहे. अजून लोक मोठे व्हाल, मग खूप सारे अट्रॅक्शन असतील वेगळे वेगळे, तर त्याच्यामध्ये निघून खूप चांगल्या प्रकारे कॅरेक्टर बिल्ड करायचं आहे. तेव्हा जाऊन एक चांगला कॉन्फिडन्स येतो. आणि मग मुसावादा, पॅरेंट्स म्हणतात आज तू हे केलं का, ते केलं का, हे नाही केलं का. मग आपण बऱ्याचदा काय करतो माहिती आहे, थापा मारतो, खोटं बोलतो, मग किंवा थोडंसं सांगत नाही, लपवून ठेवतो. टिफिन खाल्ला का नाही तर मित्रांसोबत शेअर केला, बरोबर, टिफिन खाल्ला नाही खाल्ला. पण असं बऱ्याचदा छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये आपण खोटं बोलत असतो. पण असं खोटं नाही बोलायचं. काय करायचं बघ, जे आहे आज स्कूलमध्ये काही झालं असेल तर पॅरेंट्सला सांगा, काही लपवू नका. ट्युशनमध्ये काही झालं असेल पॅरेंट्सला सांगायचं आहे, बरोबर, लपवायचं नाही आहे, बरोबर. काही मुलं घाबरतात, शेअर करत नाही, तसं नाही करायचं, बरोबर. शेअर करायचं, खरं सांगायचं, आपला एक्सपिरियन्स सांगायचा अशा प्रकारे. आणि मग अशा प्रकारे मग आपल्याला पुढे मग काय करायची आहे, भावना करायची आहे. आता सुरामेरय मज्ज म्हणजे काय, खूप साऱ्या गोष्टी असतात, त्याचं आपल्याला आपण त्याच्या खूप काय त्याला शब्द आहे, त्याला खूप आपण अटॅच झालो असतो. कसं, तसं मोबाईल असेल, टी व्ही असेल, नंतर आता हे सोशल मीडिया आहे, इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, मो नंतर यूट्यूब आहे, गेमिंग असेल खूप सारा. तर हो, हे सगळं ठीक आहे एका लिमिटपर्यंत, पण त्याच्यामध्ये एकदम स्वतःला टाकायचं नाही आहे, एकदम त्याच्यामध्ये मी काय म्हणतो टाईम वेस्ट करायचं नाही आहे. हो, हे सगळं पण पाहिजे थोडं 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 एंटरटेनमेंटसाठी, पण सगळाच टाईम त्याच्यामध्ये टाकायचा नाही आहे. आता सध्या अभ्यास महत्त्वाचा आहे. आणि मग मित्रांनो, अभ्यास तुमचा स्ट्रॉंग कसा होईल सांगा? अभ्यास तुमचा स्ट्रॉंग कसा होईल? तुम्ही काहीतरी अभ्यास करताय आणि भलतंच काहीतरी आठवलं माइंडमध्ये, एखादी स्टोरी आठवली, आज स्कूलमध्ये काय झा काय झालं ते आठवतंय, भलतंच आठवतंय, बरं. मग अभ्यास कसा स्ट्रॉंग होईल आपला, जेव्हा आपले सेन्सेसवरती आपला कंट्रोल असेल समजा, बरोबर. मी वाचताना मला अभ्यास करताना फुल फोकस करायचा आहे, मला कुठून काही आवाज येतोय तर मला तिथे लक्ष द्यायचं नाही आहे, बरं का, असा फुल फोकस करायचा आहे. आणि मग हा फुल फोकस माहिती आहे कसा होईल, तर समाधीमुळे. आता समाधी म्हणजे काय, जर तुम्ही इथे आनापान शिकला असाल, बरोबर, आपण आनापान करतो, मग मोठे झाल्यानंतर तुम्ही VIPASSANA कराल, ठीक आहे. मग असं आनापान आणि VIPASSANA केल्यानंतर, आनापान आता सध्या केल्यानंतर तुमचा खूप छान फोकस वाढेल, अभ्यासामध्ये खूप सारी मदत होईल आणि चांगले मार्क्ससुद्धा येतील, राईट. आता हे फक्त मुलांसाठी नव्हतं, तर हे सगळं पॅरेंट्ससाठी पण होतं, कारण की मुलं तेच करतात जे आई-वडील करत असतात, बरोबर. आई-वडिलांचं अनुकरण मुलं करत असतात. जर आई-वडील शीलवान असतील तर मुलंसुद्धा ऑटोमॅटिक शीलवान बनतील, शिलाचं पालन करायला लागतील, दानधर्म करायला लागतील, समाधीचा अभ्यास म्हणजे आनापान कर करायला लागतील, अशा प्रकारे. मग आता आपण बघितलं की आपल्याला पाणातिपाता करायची नाहीये, मग काय करायचंय? मी आत्ता सांगितलं, कोणी सांगेल?
मैत्री.
मैत्री करायची आहे, फ्रेंडशिप करायची आहे, राईट? आणि मग चोरी करायची नाहीये. मग काय करायचं आहे? त्याच्या ऑपोजिट शेअर करायचं आहे,
दान करायचं.
दान करायचं.
दान करायचं आहे, शेअर करायचं आहे, राईट? अशा प्रकारे, बरोबर. आणि स्कूलमध्ये काही झालं तर घरी पॅरेंट्सला सांगायचं आहे, ठीक आहे, लपवायचं नाहीये, शेअर करायचं आहे काय आहे ते, बरोबर. मग अशा प्रकारे मित्रांनो आज आपण कुठली स्टोरी बघितली? काय स्टोरी होती ही? सुक जातक.
सुख जातक.
सुक म्हणजे काय?
जातक.
सुक सुक म्हणजे कोण? पॅरेट. पालीमध्ये या पोपटाला म्हणतात सुक. सुक आणि जातक म्हणजे काय की जन्मांच्या स्टोरी, बोधिसत्वाच्या जन्मांच्या स्टोरी, अशा प्रकारे, ठीक आहे. आणि कोणाला काही विचारायचंय, काही सांगायचंय? ठीक आहे, हे कळलं तुम्हाला? ही शेवटची स्लाइड. कसं हे छोटे छोटे भंते लोक ध्यान करतायत. का ध्यान करतायत? कारण की त्यांचं कॉन्सन्ट्रेशन वाढावं, काम वाढावं, छान छान प्रकारे अभ्यास व्हावा, फोकस व्हावं, बरोबर. कधी कधी खूप सारं होतं ना, अरे स्कूलमध्ये खूप सारं शिकवलं, मला तर आता आठवतच नाहीये हे सरांनी कसं सॉल्व्ह केलं, बरोबर. मग हा फोकस कसा वाढेल आपला? जेव्हा आपण आनापान करू, ठीक आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपण हे या ठिकाणी बघितलं. सुखजातक छोटंसं होतं आणि त्याच प्रकारे काही शील बघितले जे फार महत्त्वाचे आहे. आणि अजून एक जे खूपच महत्त्वाचं, जे पॅरेंट्स लोकांसाठी पण आहे, या स्टोरीमध्ये आपण बघितलं की तो खूप खाऊन खाऊन थकला, भरपूर त्याने खाल्लं. मग जेव्हा आपण अष्टशिलाचं पालन करतो तेव्हा त्याच्यामध्ये विकाल भोजनाशील असतं. कोणी सांगेल पॅरेंट्सपैकी विकाल भोजनाचा अर्थ? कोणी आहे पॅरेंट्सपैकी इथे जॉईन केलेलं? नसेल तर शिल्पा जी
अवेळी खाऊ नये.
अवेळी खाऊ नये किंवा प्रमाणापेक्षा जास्त खाऊ नये. इथे या स्टोरीमध्ये आपण बघितलं की आधीचा भिक्षू पण जेवढी गरज होती त्याच्यापेक्षा जास्त खातोय. इथे पण हा पोपट जरा थकला होता म्हणून भरपूर खाऊन घेतलं आणि येताना असा त्रास झाला. ठीक आहे, हे पॅरेंट्ससाठी पण होतं की कसं जे हेल्दी आहे ते खाल्लंच पाहिजे, अनहेल्दी गोष्टींवरती बराच कंट्रोल पाहिजे. आणि जेव्हा आपण उपोसथ करू तेव्हा खूप चांगल्या प्रकारे आपण ह्या शिलांचं पालन करू. का? कारण की आपल्याला आपल्या ह्या सगळ्या इंद्रियांवरती फोकस करायचा आहे, सेन्सेसवरती फोकस करायचा आहे. का? कारण की पुढे जाऊन आपल्याला शील, समाधी आणि मग पय्येचा खूप चांगल्या प्रकारे अभ्यास करायचा आहे मित्रांनो. आणि अशा प्रकारे समथ VIPASSANA करायची आहे. ठीक आहे, हाच धम्म आहे, हाच शील समाधी पय्याच हा असा धम्म आहे जो धम्म आपल्याला कुठल्या पुस्तकांमध्ये सापडतो? विदिशा, स्वर्णिका, कुठल्या पुस्तकाचं नाव घेतलं मी सुरुवातीला? अक्क बुद्धिझम, अक्क बुद्धांचं धम्म कशामध्ये?
त्रिपिटक. त्रिपिटक.
त्रिपिटकामध्ये, त्रिपिटकामध्ये. ठीक आहे, व्हेरी गुड. कोणाकोणा कोणाकोणाकडे आहे त्रिपिटकाचे काही बुक्स? जसं जातक असेल, धम्मपद असेल, इतर सुत्तांचे पुस्तकं असतील असतील असतील. ठीक आहे, चला व्हेरी गुड. अशा प्रकारे आपण आजचं एक छोटंसं लेक्चर बघितलं. याच्यामध्ये एक छोटीशी स्टोरी बघितली, मग आपण शिलाबद्दल बघितलं, राईट, आणि विकाल भोजन याच्याबद्दल बघितलं. ठीक आहे, कुणाला काही विचारायचं आहे, काही सांगायचं आहे? शिल्पाजी अजून काही?
मुलांना काही प्रश्न असतील तुमचे, मुलांचे काही प्रश्न असतील, बघा आपण एवढ्या जातक कथा वगैरे बघितल्या, त्याच्यात तुम्हाला काही बुद्धांबद्दल, धम्माबद्दल काही प्रश्न पडत असतील तर विचारा, फ्रँकली विचारा. तुम्ही इथे नाही विचारणार तर कुठे विचारणार? हा, काही प्रश्न असतील तर विचारा.
एक्झॅक्टली विचारू शकतात. मग आता मी इथे बोधिसत्व शब्द यूज केला, राईट? बोधिसत्व कोणी सांगेल बोधिसत्व म्हणजे काय? किंवा हो मला बोधिसत्वाचा अर्थ माहिती आहे. कोणाला म्हणतात बोधिसत्व? आपण म्हणतो ना डॉक्टर बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मग बोधिसत्वाचा अर्थ काय होतो कोणी सांगेल? बोधिसत्व, बोधिसत्व, बोधिसत्व म्हणजे हा हा कोण सांगते?
जीवन सांगतोय का?
येस येस जीवन.
अ, ज्या ज्याच्यामध्ये अ, जो माणूस आहे ना तो आठ शील वापरतोय दररोज. आठ शील आठ शीलचा प- पालन करतोय त्याने.
ओके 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 अजून अजून कोणी ट्राय करेल? कोणी ट्राय करेल अजून? ठीक आहे. बोधिसत्व, yes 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 Adit Adit yes Naitik.
जो होणारा बुद्ध.
एक्झॅक्टली, एकदम बरोबर. जो फ्युचरमध्ये कधीतरी बुद्ध होईल, बरोबर, त्याला आपण बोधिसत्व म्हणतो. म्हणजे बाबासाहेब पण पुढे बुद्ध होतील, बरोबर हे की नाही? अशा प्रकारे. मग बुद्ध कोण? आताचे आपले गौतम बुद्ध. ठीक आहे. अशा प्रकारे अजून खूप सारे बुद्ध पास्टमध्ये होऊन गेलेत आणि खूप सारे बुद्ध फ्युचरमध्ये पण होतील. पण आता आपल्याला कुठल्या बुद्धांचं नाव माहिती आहे? काय त्यांचं नाव? गौतम बुद्ध आपण असं म्हणतो,
सिद्धार्थ गौतम बुद्ध.
गौतम बुद्ध. ओके. आणि जेव्हा ते जेव्हा ते बुद्ध नव्हते किंवा लहानपणाचं त्यांचं नाव काय होतं? आत्ता सांगितलं,
सिद्धार्थ.
सिद्धार्थ.
सिद्धार्थ, बरोबर.
सिद्धार्थ.
आणि मग सिद्धार्थांचा जन्म कुठे झाला कोणाला माहिती आहे?
निंबुनी, नेपाळ.
सर लुंबिनी.
लिंबुनीमध्ये, एकदम बरोबर.
लुंबिनी.
आणि मग सिद्धार्थांना ज्ञान प्राप्त झालं, ते बुद्ध झाले. मग त्यांना ज्ञान प्राप्त कुठे झालं? बोधिप्राप्ती, बुद्ध गया, बोध गया, एकदम बरोबर, एकदम बरोबर.
बोध गया.
मग कोणाला हे माहिती आहे की भगवंतांनी पहिलं सुत्त किंवा पहिला धम्म सांगितला, त्याला आपण धम्म चक्क पवत्तन म्हणतो. हे कुठे सांगितलं हे माहिती आहे कोणाला? पहिलं प्रवचन कुठे दिलं धम्मचक्क पवत्तन?
देव लोकांमध्ये दिलं.
नाही, ते नंतर सारनाथमध्ये दिलं. सारनाथमध्ये पहिलं प्रवचन बुद्धांनी दिलं, पहिलं सुत्त दिलं ते सारनाथमध्ये.
ओके.
आणि मग बुद्धांचा मृत्यू कुठे झाला, त्याला आपण परिनिब्बाण म्हणतो. कुठे झाला माहिती आहे? सांगा, ट्राय करा, माहिती असेल. कुशीनगर. ठीक आहे, हे चार ठिकाणं, हे चार सिटीज खूप महत्वाचे आहे. पहिले झालं लिंबोने, जिथे सिद्धार्थांचा जन्म झाला. ठीक आहे, मग ज्ञानप्राप्त कुठे झालं? ज्ञानप्राप्त कुठे झालं सिद्धांत?
बोधगया.
बुद्धगयेला. ठीक आहे, आणि नंतर धम्मचक्र प्रवर्तन कुठे दिलं? म्हणजे पहिलं सुत्त कुठे झालं स्वर्णिका? पहिलं सुत्त कुठे दिलं?
सारनाथ.
सारनाथ.
एक्झॅक्टली सारनाथ. आणि मग भगवंतांचं परिनिब्बाण कुठे झालं? काय होतं शेवटचं? कुशीनगर. बोला सगळे, रिपीट करा, कुशीनगर. ठीक आहे, ओके.
कुशीनगर.
बघा किती एकाशा छोट्याशा लेक्चरमध्ये आपण किती गोष्टी शिकलो.
नगर.
एक जातक बघितलं, थोडंसं सील बघितलं, आनापानाचे थोडेफार फायदे बघितले लगेच, बरोबर. मग चार मेन मेन इम्पॉर्टंट आपण प्लेसेस बघितल्या. ठीक आहे, अशा प्रकारे. ओके, अजून कोणाला काही सांगायचंय, काही विचारायचंय अजून शिल्पाजी?
सर, आपल्या ग्रुपचं एक आहे की आपल्या ग्रुपमधल्या मुलांनी कोल्ड्रिंक प्यायचं पूर्ण सोडून दिलं बरं का, सर्व मुलांनी.
हां हां, साधू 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 साधू, खूप छान, खूप छान, व्हेरी गुड. ते बरोबर इंस्टाग्रामवरती मी बघितलं होतं, एक फूड फार्मर म्हणून आहे, त्यांनी खूप चांगल्या प्रकारे सांगितलं की बाबा शुगर किती डेंजरस आहे, ते पण लहान मुलांसाठी अजून जास्त डेंजरस आहे. खूप छान, खूप छान. कोल्ड्रिंक, वा वा, खूप छान. अभिनंदन सगळ्यांचं, कॉंग्रॅच्युलेशन्स, खूप छान. असंच करा, हेल्दी गो खूप साऱ्या गोष्टी आहे अल्टरनेटिव्ह, आपण ते हेल्दी गोष्टी खाऊ शकतो. खूप छान, खूप छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड. अजून मी बघितलं की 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 तुम्ही आता काही दिवसांपहिले रमाई वरती तुम्ही ग्रीटिंग कार्ड्स बनवले, खूप छान, व्हेरी गुड, खूप छान ॲक्टिव्हिटी केल्यात, खूप छान.
चालेल, आवडलं सर्वांना?
अभिनंदन सगळ्या विद्यार्थ्यांचं, सगळ्या मुलांचं, मुलींचं, आणि शिल्पाजी तुमचंसुद्धा, मॅडम तुमचासुद्धा खूप खूप अभिनंदन की खूप छान प्रकारे हा धर्मसंस्कार वर्ग म्हणा चालू आहे. एक मोटिवेशन आहे इतर पॅरेंट्ससाठी पण की कशा प्रकारे मुलांना धम्म सांगितला गेला पाहिजे सोप्या भाषेत, साध्या भाषेमध्ये. खूप छान, खूप छान. ठीक आहे, अजून शिल्पाजी?
बस, मुलांना काही विचारायचंय कोणाला? अधिराज, काही प्रश्न आहेत का?
नाही मॅम.
ओके,
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, खूप छान.
ठीक, चल
मग आता एक किती मिनिटं बाकी मॅडम?
ते सांगतात
आहेत सर, अजून नऊ नऊ मिनिटं आहेत.
नऊ, ठीक आहे. आता मला सांगा, पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समाधियामी, किती मोठी लाईन आहे.
ऐक ना.
हा, आता जर याचा चुकीचा अर्थ तुम्हाला कोणी सांगितला, चुकीचा मिनिंग सांगितला, मग काय होईल? काय प्रॉब्लेम होईल? काय डेंजरस होईल? चुकीचं होईल? अधिराज काय वाटतं?
मिसगाईड हो असं वाटतं.
मिसगाईड होईल. एक्झॅक्टली मिसगाईड होईल, बरोबर. मग तसं आपण इतिपिसो भगवा अरहंग सम्मा संबुद्धो बोलतो, बरोबर. मग स्वाखातो भगवता धम्मो सुपटिपन्नो भगवतो सावक संघो. जर याचा मिनिंग कोणी चुकीचा सांगितला किंवा आपल्याला माहितीच नाही, मग काय होईल? काय प्रॉब्लेम होऊ शकतात सांगा?
आपण तो शील पालन नाही करू शकणार आणि आपण त्याच्या जागी काही चुकीचंच करू.
चुकीचंच करायला लागू, खरा अर्थ नाही कळणार, बुद्धांनी काय सांगितलं हेच नाही कळणार, बरोबर हे की नाही? मग बुद्धांनी जे सांगितले ते पाली भाषेमध्ये, मग आपल्याला कसं कळेल की हो बुद्ध खरं खरं काय म्हटलंय बरं, कसं कळेल? मग आता याच्यावरती सोल्युशन काय की चुकीचं इन्फॉर्मेशन आपल्याकडे येऊ नये, बरोबर, कोणी आपल्याला मिसगाईड करू नये. मग आपण काय केलं पाहिजे? काय वाटतं, काय सोल्युशन याच्यावरती कोणी सांगेल? करा ट्राय. काय सोल्युशन आहे?
आपण रीडिंग करावे.
स्वतः रीडिंग केली पाहिजे.
रीडिंग केली पाहिजे आणि त्याचबरोबर कसली रीडिंग? पालीची रीडिंग केली पाहिजे. मग पाली भाषा समजली पण पाहिजे, बरोबर हे की नाही? फक्त त्याला रिसाईट करून काय फायदा जर त्याचा आपल्याला मिनिंगच माहिती नाही आहे. एक्झॅक्टली, बरोबर. मग त्याचा अर्थसुद्धा माहिती झाला पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही मोठे व्हाल, स्कूलनंतर कॉलेजला जाल किंवा तुमच्या स्कूलमध्ये पाली असेल, बरोबर, आफ्टर एट स्टँडर्ड, तर पाली जॉईन करा, ठीक आहे. जर असेल तर ठीक आहे, नसेल तर it's okay. पण जर कुठल्या स्कूलमध्ये असेल तर प्लीज इतरांना सांगा की पाली शिकायची म्हणून, ठीक आहे. मग पुढे मोठे झाल्यानंतर अजून खूप चांगल्या प्रकारे पालीचा अभ्यास करू शकतो की पालीमध्ये बुद्धांनी काय सांगितलं एक्झॅक्टली, बरोबर. आणि मग कोणी आपल्याला मिसगाईड करणारच नाही, चुकीची माहिती सांगणारच नाही, ठीक आहे. व्हेरी गुड, ठीक आहे. अजून शिल्पाजी?
ओके, झालं सगळ्यांना समजलंय? सर्वांनी एकदा सरांना thank you म्हणा बरं. सर आपल्यासाठी खूप वेळ काढून आले.
Thank you sir.
Thank you.
Thank you.
Thank you sir.
साधू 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 साधू.
Thank you.
Thank you.
खूप खूप
हं, सरांनी आता जशी गोष्ट सांगितली ना, तशा खूप अजून चांगल्या चांगल्या गोष्टी मी पुस्तकाचा एक फोटो टाकलाय बघा ग्रुपवर.
कसं
हम्म, सगळ्यांनी पाहिला असेल तो. आपल्या मम्मी पप्पांना पण तो फोटो दाखवायचा आहे संध्याकाळी. त्याच्यामध्ये सरांनी खूप साऱ्या गोष्टी म्हणजे मराठीमध्येच आहे असं वाटू नका घेऊ सगळं पालीमध्ये आहे तर आम्हाला कसं कळेल. हम्म, मी वाचलं आहे, खूप सुंदर गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आणि ती वर्णनं सरांनी इतकी चांगली केलेली आहेत ना मुलांना, तुम्ही असं ते वाचता वाचता असं वाटतं की आपण त्या काळामध्येच आहोत, आपण आपल्या घरात बसलेलोच नाही, असं वाटतं आपण तिथे प्रेझेंट होतो, इतका छान फील येतो तो. हा, तर ते पुस्तक आपल्या मम्मी पप्पांना सांगा घ्यायला म्हणून. हा, अजून सुट्ट्या संपल्या नाहीये, थोडी थोडी संडेला एक एक स्टोरी जरी तुम्ही वाचली त्यातली तरी तुम्हाला चांगलं फील होईल. ठीक आहे,
ठीक आहे, ठीक आहे.
ओके. आणि
ठीक आहे. खूप छान, खूप छान. लेकरांनो, मित्रांनो, खूप छान करताय तुम्ही. ओके, असा हा क्लास आपला क्लास जॉईन होतोय, धम्मसंस्कार आहेत, मग नंतर खूप नवीन नवीन छान छान गोष्टी आपण शिकतोय. ठीक आहे, तुम्हा सगळ्यांना ऑल the best, खूप साऱ्या शुभेच्छा. छान अभ्यास करा, छान इथे धम्म शिका. धम्म शिकून त्याला कसं इम्प्लिमेंट करायचं आपल्या ओके रोजच्या लाईफमध्ये ते सुद्धा शिकायचं आहे, राईट. आणि खूप छान, सगळ्यांना ऑल the best, खूप साऱ्या शुभेच्छा. ठीक आहे, शिल्पाजी तुम्हाला सुद्धा अभिनंदन, खूप साऱ्या शुभेच्छा.
हो सर, खूप खूप thank you.
ठीक आहे, साधू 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 साधू. ठीक आहे.
चला सर्वजण आनापानाला बसा. शेवटची चार मिनिटं राहिली आहे. डोळे बंद, ताट बसा, डोळे बंद, पटापट. कॅमेरे ऑफ नका करू, कॅमेरे चालूच ठेवा. डोळे बंद, पाठीचा कणा ताट.